राजयोगाने शुभ काळाची हमी, मात्र लाभाचं प्रमाण राहील कमी. आपल्या चुका ही यशाची शिडी असते. प्रत्येक चूक आपल्याला अधिक बुद्धिमान बनवत असते. ही बाब तूळ राशीच्या जातकांनी या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. सर्वांना सोबत घेऊन चालणाऱ्या लोकांची रास म्हणून तूळ राशीची विशेष ओळख आहे. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण October 2024 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात तूळ राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती अत्यंत महत्त्वाची असते. तूळ राशीचे स्वामी शुक्रदेव या काळात राशीतच विराजमान आहे, जी अत्यंत शुभ बाब मानली जाते. किंबहुना या महिन्यात ते सगळ्यात मोठं वैशिष्ट्य देखील म्हणता येईल. शुक्रदेव तुमच्यासाठी मालव्य राजयोगाचं निर्माण करीत आहे, जो पंचमहापुरुष योगापैकी अत्यंत शुभ योग मानला जातो. सोबतच तुमच्या राशीसाठी राजयोग कारक असलेल्या शनिदेवांशी त्यांचा नवपंचम योग देखील घडून येत आहे. या काळात तुमचं व्यक्तिमत्व अत्यंत सकारात्मक दिशेने प्रगती करणार आहे, त्यामुळे हा काळ तुमचाच आहे असं म्हटलं तर अजिबात अतिशयोक्ती ठरणार नाही. म्हणून या काळाचा सदुपयोग करायला हवा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता तूळ राशीसाठी मंगळदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. मंगळदेव या काळात तुमच्या भाग्यस्थानात विराजमान आहे, त्यामुळे ते तुमचं भाग्य समृद्ध करत आहे. महत्त्वाची बाब म्हणजे भाग्येशावर त्यांची दृष्टी आहे. परिश्रम व सुखस्थानावर देखील त्यांची दृष्टी आहे. म्हणून वास्तूतून धनलाभ होणं, वास्तुनिर्मितीचे शुभयोग निर्माण करणं असे अनेक शुभ कार्य ते करणार आहेत. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी शुभदायक म्हणता येईल, म्हणून त्याचा पूर्ण लाभ घ्यायला हवा. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता तूळ राशीसाठी गुरुदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. गुरुदेव या काळात तुमच्या अष्टम स्थानात म्हणजे अडथळे अडचणींच्या स्थानात विराजमान आहे. अशा वेळी काय होतं की तुम्ही परिश्रम करता, कामाला सुरुवात करता, त्यात अडथळे येतात, अडचणी निर्माण होतात, परंतु शनिदेवांनी तुम्हाला चिकाटी दिलेली आहे. तुम्ही ते कार्य चिकाटीने पुढे नेता. एकंदरीत गुरु आणि शनी हे दोन्ही मिळून तुम्हाला परिश्रमाच्या मार्गावर पुढे नेतात, जे या काळात नेणार आहे. म्हणून या काळाचा तुम्ही पूर्ण उपयोग करून घ्यायला हवा.
वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता तूळ राशीसाठी हा महिना अत्यंत लाभदायक म्हणता येईल. तुमचे चतुर्थ शनिदेव पंचम या त्रिकोण स्थानात विराजमान आहे. शनिदेव तुमच्यासाठी राजयोगकारक आहेत. ते या काळात स्वराशीत आणि आपल्या मूळ त्रिकोण राशीत विराजमान आहे, ज्यामुळे त्यांचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील. तसंच जमीन किंवा प्लॉटचं कारकत्व मंगळदेवांकडे येते, त्यांची दृष्टी तुमच्या चतुर्थ स्थानावर पडत आहे. तसंच वास्तूचं कारकत्व गुरुदेवांकडे येतं, त्यांची देखील दृष्टी तुमच्या चतुर्थ स्थानावर पडत आहे, ज्यामुळे तुमच्यासाठी अत्यंत शुभ योग निर्माण झालेले आहे. अशा योगांमध्ये एक थोडासा असा फरक असतो की आईच्या आरोग्यासंदर्भात प्रश्न निर्माण होऊ शकतात किंवा अतिरिक्त पाणी हा एक प्रश्न निर्माण होऊ शकतो, म्हणून त्या दृष्टीने योग्य ती काळजी घ्या असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता तूळ जातकांची संतती या काळात प्रगती करणार आहे. ती ज्या क्षेत्रात असेल तिथे यश मिळेल. जे जातक फार्मसी क्षेत्रात शिक्षण घेत आहे त्यांना या काळात खूप मोठं यश मिळेल. इंजिनिअरिंग किंवा मेकॅनिकल मॅनेजमेंट क्षेत्रातील विद्यार्थ्यांना थोडा अधिक अभ्यास करून यश मिळवावं लागेल. अभ्यासात झालेली प्रगती ही दीर्घकाळ लाभ देणारी असते, ही बाब लक्षात घ्या. जास्तीत जास्त अभ्यास करा असा देखील सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे, कारण एकूणच काळ तुमच्यासाठी खूप शुभदायक आहे. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता तूळ जातकांसाठी हा काळ सकारात्मक आहे असं आपण म्हणू शकतो. तुमच्या षष्ठ स्थानात राहू ग्रह विराजमान आहे. पत्रिकेतील षष्ठ स्थान हे उपचय स्थान असतं, जे राहूला विशेषत्वाने मानवतं. त्यामुळे षष्ठ स्थानातील राहू हा शुभ फळ द्यायला बाध्य असतो. त्यामुळे या सर्व बाबतीत तुम्हाला सकारात्मक यश मिळेल. इतकंच काय तर कोर्टात तुमची एखादी केस सुरू असेल आणि तुमची बाजू योग्य असेल तर त्यात देखील तुमच्या यशाची संधी वाढणार आहे. म्हणून त्या दृष्टीने तुम्ही अधिक प्रयत्न करायला हवे. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी शुभदायक आहे, त्याचा पूर्ण उपयोग करून घ्यावा. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता नोकरी करणाऱ्या तूळ जातकांना अडथळ्यानंतर तर व्यावसायिक जातकांना परिश्रमानंतर भाग्याचं सहकार्य प्राप्त होईल. या काळात तुमचा भाग्योदय निश्चितपणे होणार आहे. फक्त तुम्ही नोकरीपेशा असाल तर अधूनमधून थोडे अडथळे येतील, कामांना विलंब होईल.
तसंच व्यावसायिक असाल तर तुम्हाला संघर्ष करावा लागेल, परिश्रम करावे लागतील, तेव्हाच तुम्हाला यश प्राप्त होऊ शकेल. म्हणून तुम्ही परिश्रम व संघर्ष करण्यात कमी पडू नका असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. तुम्हाला तुमचं भविष्य स्वतःच बघायचं आहे का? काय असेल तुमचा मुलांक, भाग्यांक, मित्रांक, शुभ वर्ष, शुभ दिवस, शुभ ग्रह, अशुभ ग्रह, मित्र राशी, मित्र लग्न, शुभरत्न, भाग्यरत्न, अनुकूल देवता, शुभ धातू, शुभ रंग आणि शुभ दिशा. होय, हे सर्व तुम्ही बघू शकता, समजून घेऊ शकता. एका दिवसाच्या कार्यशाळेत फी आहे फक्त 500 रुपये. फी भरून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असलेलं गुगल फॉर्म भरा. आपण आपलं नाव, जन्मतारीख, जन्मवेळ आणि जन्मठिकाण आम्हाला कळवा. आम्ही आपल्याला आपली कुंडली ऑनलाईन पाठवू. आपली लग्न कुंडली, राशी कुंडली, नवमांश कुंडली, जनरल प्रिडिक्शन आणि हो, वार्षिक प्रिडिक्शन हे सर्व त्यात समाविष्ट असेल. कार्यशाळेत स्वतःचं भविष्य स्वतःच पहा. जन्माला आलेल्या प्रत्येक व्यक्तीला ध्येय साध्य करण्यासाठी कोणत्या ना कोणत्या अडचणी आणि संघर्षाला सामोरं जावं लागतं. त्यामुळे प्रत्येकाला वाटतं आपण एकदा आपली जन्मकुंडली तपासून पाहिली पाहिजे. खरं आहे, आपण योग्य विचार करीत आहात. त्यासाठी आम्ही आपल्याला नक्की मदत करू. त्यासाठी आपल्याला कोणत्याही ज्योतिषाकडे जाऊन आपली पत्रिका तपासण्याची गरज नाही. भविष्य कसं पाहायचं हे आम्ही आपल्याला ऑनलाईन कार्यशाळेत शिकवणार आहोत. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष. भाग्य व शुभ संकेत या दृष्टीने विचार केला असता तूळ जातकांसाठी हा महिना अनेक शुभ संकेतांनी परिपूर्ण भरलेला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास राशी स्वामी शुक्रदेवांनी तुमच्या राशीत मालव्य राजयोग निर्माण केलेला आहे, जो पंचमहापुरुष योगापैकी अत्यंत शुभ राजयोग मानला जातो. त्यामुळे त्याला आपण अत्यंत मोठा शुभ संकेत म्हणू शकतो. तसंच मंगळ ग्रह तुमच्यासाठी केंद्राचा स्वामी असून तो भाग्यस्थानात म्हणजे त्रिकोण स्थानात आलेला आहे. हा देखील एक मोठा शुभ संकेत आहे. तुमच्या पत्रिकेसाठी राजयोग कारक असलेले शनिदेव देखील त्रिकोण स्थानात स्वराशीचे मूळ त्रिकोण राशीचे विराजमान आहे. तुमच्यासाठी पत्रिकेत धर्म त्रिकोण पूर्ण झालेला आहे. असे अनेक शुभ संकेत तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे. त्यामुळे हा महिना तुमच्यासाठी अनेक अर्थांनी प्रगतीचा, कर्तृत्वाचा, ध्येयप्राप्तीचा राहील. म्हणून या काळाचा तुम्ही सदुपयोग करायला हवा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता तूळ जातक या महिन्यात अत्यंत कर्मप्रधान राहतील. कोणतंही कार्य उत्तम पद्धतीने करणं, त्यासाठी परिश्रम करणं, योग्य ते नियोजन हे सर्व तुम्ही अत्यंत उत्तम पद्धतीने करणार आहात. थोडक्यात तुमचे कर्म समृद्ध होणार आहेत. तुमच्या कर्माची दिशा देखील योग्य असेल, त्यातून तुम्हाला योग्य तो लाभ देखील प्राप्त होईल.
लाभाच्या दृष्टीने विचार केला असता एवढा उत्तम कालखंड असताना देखील तूळ जातकांना त्या तुलनेत कमी लाभ होईल. म्हणजे ही एक गंमत असते की एकीकडे आपण सांगतो की तुमच्यासाठी सर्वच ग्रह सकारात्मक आहेत, तर कुठेतरी आपल्या मनात अपेक्षा निर्माण होते की आता आपल्याला भरभरून लाभ मिळू शकतो, परंतु तो लाभ या महिन्यात मर्यादित मिळणार असून पुढील महिन्यात तो तुम्हाला पूर्ण प्राप्त होऊ शकतो. म्हणून या महिन्यात परिश्रम करा आणि पुढील महिन्यात लाभ मिळवा असं ग्रहस्थिती तुम्हाला सांगत आहे. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता तूळ जातक या महिन्यात बऱ्यापैकी मोठा खर्च करणार आहेत. अनेक कारणांनी तुमचा खर्च होईल. व्यवसाय वृद्धीसाठी, शिक्षणासाठी, प्रवासासाठी तुम्ही खर्च करणार आहात. काही खर्च हॉस्पिटलवर देखील होऊ शकतो, म्हणून तशी मानसिकता आधीच तयार करून घ्यावी. स्वतःची, कुटुंबाची योग्य ती काळजी घ्यावी हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस हे प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात तूळ जातकांसाठी 6, 15 आणि 23 हे दिवस शुभ आहेत, म्हणून महत्त्वाची कामं पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. तर 3, 13 आणि 21 हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहे. संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून आपलं मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहे. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार ऑक्टोबर महिन्याचा विचार केला असता या महिन्यात नवरात्री आहे, देवीची स्थापना होणार आहे. या काळात देवी आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असते, म्हणून या काळात छोटे छोटे उपाय करून आपण देवी मातेचा आशीर्वाद प्राप्त करू शकतो. त्यानुसार तूळ राशीच्या जातकांनी नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये तुपाचा दिवा लावावा, त्यात एक इलायची आणि एक लवंग अवश्य टाकावी. या उपायाचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून हा उपाय तुम्ही नक्कीच करायला हवा. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी October 2024 कसा राहील हे समजून सांगण्यासाठी आम्ही 12 व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहे. तुमच्या राशीचा तुम्ही पहा, मित्रांना, नातेवाईकांना त्यांच्या राशीचा व्हिडिओ शेअर करा, लाईक, सबस्क्राईब अवश्य करा. तसंच कमेंट बॉक्समध्ये जय ज्योतिष लिहायला विसरू नका.
धन्यवाद. शुभम भवतु. हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष. नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.